विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक 2024 सुरू झाली असून इगतपुरी मतदारसंघातून मी अपक्ष उमेदवार भगवानमध्ये ही निवडणूक लढवत असून, ही निवडणूक माझी नसून या गोरगरीब जनतेची असून, जो खरा या देशाचा मूळ मालक आदिवासी कष्टकरी आहे त्यांची उमेदवारी असून ते उमेदवार आहेत असं समजून आम्ही प्रचार करतो. मी माझा जाहीरनामा काल प्रसिद्ध केला आणि या जाहीरनाम्यामध्ये स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर भारतीय संविधानाला अपेक्षित असलेली, त्यांना अभिप्रेत असलेला असा विकास, असे कामं, अशी यंत्रणा होणे अपेक्षित होते, ते झाले नाही. ते करण्याचं काम आम्ही विधानसभेत गेल्यानंतर ते करू आणि आमचा हा अजेंडा असून आम्ही सर्व खेडोपाडी फिरत आहोत. चांगल्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात गरीब जनतेचा, कष्टकऱ्यांचा, आदिवासींचा, शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा आम्हाला पाठिंबा मिळत असून नक्कीच ही विधानसभा आम्ही जिंकू आणि विधानसभेत या गरिबांचा आवाज आम्ही पोहोचू. आजही स्वातंत्र्याच्या 75-78 वर्षानंतर देखील ज्या मतदारांनी या इथल्या प्रस्थापितांना सत्तेवर पाठवलं आणि त्यांच्या ज्या अपेक्षा होत्या त्या मात्र त्यांनी पूर्ण केल्या नाहीत. आणि म्हणून आता सर्व समाज, सर्व आदिवासी समाज, सर्व कष्टकरी, सर्व महिला वर्ग, विद्यार्थी वर्ग हा पेटून उठला आहे आणि या विस्थापितांच्या, प्रस्थापितांच्या त्यांच्या सिंहासनाला आता सुरुंग लावल्याशिवाय हे मतदार शांत बसणार नाहीत. आम्ही 100% हा विजय आम्ही मिळवू अशी आजची परिस्थिती आहे असून आम्ही जो आमचा जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे त्यामध्ये या आदिवासी भागामध्ये त्र्यंबकेश्वर असेल, इगतपुरी भाग असेल, यामध्ये आदिवासी भागामध्ये MIDC आली पाहिजे, इथल्या स्थानिक तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे असा आमचा जाहीरनामा असून, तसेच या ज्या आदिवासी भागामध्ये ज्या वनजमीनचा प्रश्न आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, ज्या आदिवासींच्या कुळांच्या जमीनचा प्रश्न आहे, ज्या बेकायदेशीर हस्तांतरण झालेल्या जमिनी आहेत त्या त्यांना पुन्हा मिळाव्यात, हा जो प्रश्न आहे, या सर्व प्रश्नांना आम्ही आमच्या जाहीरनाम्यात आम्ही प्रसिद्ध केला आहे. आणि आमचा जाहीरनामा नसून हा वचननामा आहे आणि आमच्या धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही जी लढाई आहे ते आम्ही निश्चित जिंकू आणि आमच्या या सर्व कार्यकर्त्यांच्या बळावरती आम्ही ही निवडणूक जिंकू आणि नक्कीच गरिबांचा आवाज विधानसभेत पोहोचेल. आणि येथील जे काही प्रश्न प्रलंबित आहेत ते आम्ही भविष्यामध्ये 100% सोडवण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन आम्ही सर्व मतदारांना दिलेलं आहे. मतदारांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे, त्यांच्या विश्वासाला आम्ही कुठे तडा जाऊ देणार नाही असे आम्ही लोकांना आवाहन करतो.